Hello everyone, very good morning. As you know, SSC CGLचं जसं नोटिफिकेशन येऊन गेलं, त्याच्या 3 दिवसानंतर आपल्याला SSC MTSचे सुद्धा नोटिफिकेशन पाहायला मिळाले. SSC CHSLचं सुद्धा एक्झामिनेशन आता चालू झाले होतील जवळपास नेक्स्ट मंथच्या फर्स्ट वीकपासून आणि सोबतच CPOचा पेपर सुद्धा SSCने कंडक्ट केलेला आहे. म्हणजे आपल्या हे लक्षात येते की बाकीच्या एक्झामिनेशनपेक्षा बँकिंग झाल्या, MPSC झाल्या, सरळ सेवा झाल्या, या सर्वाच्या कंपॅरिझनमध्ये SSC या गेल्या 2 वर्षामध्ये चांगल्या प्रकारे वेळेवर रिझल्ट, वेळेवर वेकेन्सीज आणि वेळेवर सर्व गोष्टी फॉलो करत आहे. म्हणून मी महाराष्ट्रामधल्या मराठी विद्यार्थ्यांना एवढंच सांगेल की तुम्ही अजूनही तुम्हाला अवेअरनेस नसेल या SSC एक्झामिनेशनची, तर तुम्ही नक्कीच करून घ्या. कारण आपण काय करतो, फक्त सरळ सेवा देतो, फक्त MPSC देतो, याच्या व्यतिरिक्त आपल्याला समजत नाही, माहीत नसत वेकेन्सीज आणि ते अवेअरनेस सुद्धा नसते. पण तुम्हाला माहीत असायला पाहिजे, SSC गेल्या 2 वर्षामध्ये वेळेवर जागा काढत आहे. वर्षामधून 4 ते 5 वेळा वेकेन्सीज घेऊन येणारी SSC staff selection commission, दहावी बेस एक्झामिनेशन, 12वी base examination, graduation base examination, engineering base examination, steno typing base examination, म्हणजे सर्व प्रकारचे एक्झामिनेशन SSC conduct करते. जसं तुम्हाला माहित असेल, काल रात्रीच पुन्हा एकदा SSC staff selection commission multitasking स्टाफच्या जवळपास MTS साठी 4887 आणि हवालदारसाठी 3439, म्हणजे अशा मिळून आपण असं म्हणू शकतो 8 ते 8,500 जागा SSC आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि या सर्व एक्झाम तुम्ही मराठी माध्यमातून देऊ शकता. मी परत एकदा सांगतो, या सर्व एक्झाम तुम्हाला मराठी माध्यमातून देता येतील. म्हणजे तुम्हाला रिजनल जे एरिया आहेत हे सर्व मी एक्सप्लेन करणार की महाराष्ट्रामधून कुठून कुठून तुम्ही फॉर्म भरू शकता, हे सुद्धा मी आज मेन्शन करणार आहे. चालेल मग चला मराठी विद्यार्थ्यांनो, रेडी व्हा. जसं की आपण सांगू शकतो की टेंटेटिव्ह सांगितलं त्यांनी, टेंटेटिव्ह ज्या जागा आहेत त्या वाढणार आहेत, 10 ते 12 15 हजार जागा होतील. आता टेंटेटिव्ह त्यांनी फक्त आणि फक्त आपल्याला 8-8,500 जागा सांगितलेल्या आहेत, पण ह्या जागा वाढणार आहेत. चला मग आजचं जे सेशन घेणार आहोत आपण, that is on कशावरती आहे, तर आजचं जे सेशन आहे आपलं ते आहे जवळपास SSC staff selection commission multitasking staff आणि हवालदार याची तयारी कशी करायची, जागा किती आहेत, फॉर्म महाराष्ट्रातून भरायचा तर कुठे भरायचा, सेंटर कुठले कुठले असतील, वयोमर्यादा किती आहे, सॅलरी किती आहे, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करून देतो. चालेल मग चला आता आपण आजच्या सेशनला सुरुवात करूया. लिंक शेअर केली नसेल नक्कीच तुमच्या मित्रमंडळीपर्यंत ही लिंक शेअर करून घ्या. सो अगं सर्वात महत्वाचं समजण्याचं आहे की long form staff selection commission multitasking staff म्हणजे 10वी बेस दहावी बेस जी एक्झामिनेशन आहे आपली आणि सोबतच हवालदार पोस्ट गेल्या 2 वर्षापासून ऍड झालेली आहे. चला मला बघू द्या एकदा सर्व विद्यार्थी व्यवस्थित जॉईन झालेले आहेत. Let me check. <coughs> Okay, काही डाऊट्स असू द्या तुमचे, काही क्युरीज असू द्या, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मांडायचे आहेत. चला मग बघू. जवळपास सर्वात पहिले सेंटर. सर्व मराठी विद्यार्थ्यांना मोठा प्रॉब्लेम असतो की सेंटर. ओके, सेंटर कुठले असतात हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. तो तुमच्यासमोर मी सेंटर मांडलेले आहेत. नाशिक, तुम्ही सेंटर एकदा बघून घ्या. नाशिक, पुणे, नांदेड, मुंबई, नागपूर, जळगाव, कोल्हापूर, औरंगाबाद, अमरावती हे सर्व सेंटर आपल्या मराठी विद्यार्थ्यांसाठी आहेत, कारण एक्झाम आपल्याला मराठीतून देता येईल म्हणून येणाऱ्या काही दिवसामध्ये SSC CGL सुद्धा तुम्हाला मराठीतून पाहायला मिळेल इथं. चालेल मग सर्वांनी अगोदर सेंटर बघून घ्या. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम असतो, सर आम्हाला सेंटर माहित नाही, सेंटरमध्ये इश्यू होतो. तर हे सेंटर आहे, तुम्हाला इथं तुम्ही फॉर्म भरू शकता इथून. ओके चालेल, चला पुढे चला, फटाफट जाऊया आपण आणि आज ऍड बद्दल सर्व काही डाऊट्स तुमचे क्लिअर करून घेणार आहोत. तुम्हाला थोडासा जरी डाऊट वाटला कमेंट बॉक्समध्ये मांडा तुम्ही. ओके, पुढे जाऊया. आता बघा, त्याच्यानंतर जर बघितलं सेंटर तर बघितलं आपण नाही, सर्वात महत्वाचा प्रश्न की सर याच्यासाठी क्वालिफिकेशन काय पाहिजे? तर याच्यासाठी क्वालिफिकेशन काही गरज नाही, फक्त आणि फक्त तुम्ही 10वी पास पाहिजे. जर तुम्ही 10वी पास असले तर तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही क्वालिफिकेशन तुमच्याकडे असण्याची गरज नाही. काही मार्कची गरज नाही, एवढेच पर्सेंटेज पाहिजे, काही सर्टिफिकेटची गरज नाही की हेच पाहिजे. तुम्ही 10वी पास आहात, तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. ओके, चला मग क्वालिफिकेशन क्लिअर झालं असेल. याच्या व्यतिरिक्त आपण म्हणू शकतो याच्यासाठी डेट कुठल्या आहेत, तर तुम्हाला कालपासूनच फॉर्म फिलअप चालू झालेला आहे 27 जून पासून आणि शेवटची तारीख असेल 31 जून 2024. हे आपल्या फॉर्म फिलअप डेट आहेत. डेट एकदा बघून घ्या आणि सर्वांनी लवकर फॉर्म भरून घ्या, कारण तुम्हाला माहित आहे SSC साठी पूर्ण भारतामधून फॉर्म जातात. त्याच्यामुळे जेव्हा एंडिंगला फॉर्म होतात तेव्हा साईट खूप व्यस्त असते, साईट खूप बिझी असते, फॉर्म भरण्यामध्ये थोडेसे प्रॉब्लेम्स येतात. मी म्हणेल जास्त घाई पण करू नका, पण जास्त लेट पण करू नका. थोडंसं समजून घ्या फॉर्म भरायचा कसा, नाही तर काय मग नाही ते टेन्शन घेऊ नका. काही चुका झाल्या त्या सुद्धा दुरुस्ती करता येतात. SSC ने तेवढ्या गोष्टी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. ओके, चला मग 27 जून म्हणजे कालपासून फॉर्म फिलअप चालू झालेला आहे. 31 जुलै ही शेवटची तारीख आहे, म्हणजे पूर्ण महिनाभर आपल्याकडे फॉर्म फिलअपसाठी आहे. आणि याची जी एक्झाम होणार आहे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये याची एक्झाम होणार आहे. म्हणजे जवळपास आतापासून जर आपण बघितलं आपल्याकडे तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि जवळपास म्हणजे आपल्याकडे 100 प्लस दिवस या एक्झामसाठी आहेत. म्हणजे 100 प्लस दिवस तुमच्यासाठी आहेत या एक्झामची तयारी करण्यासाठी, 100 प्लस दिवस. तर सर्व विद्यार्थी या एक्झामची चांगल्या प्रकारे तयारी करू शकतात. डिपेंड करते सर याची पोस्ट कुठली आहे, कुठल्या कुठल्या पोस्ट आम्हाला आहेत, ह्या पोस्ट सुद्धा समजून घेऊ आपण. चला आता हॅलो सर, ही एक्झाम सरळ सेवा आहे का? येस, तुम्ही सरळ सेवाच म्हणू शकता. डायरेक्ट फक्त प्रिलिम द्या, पोस्ट घ्या. आलं लक्षात? याच्यामध्ये तुम्हाला मेन्स एक्झाम देण्याची गरज नाही, फक्त प्रिलिम एक्झाम आहे आणि पोस्ट तुमच्या हातात आहे. ओके, चला बघूया. म्हणजे याच्यामध्ये जास्त डोकेदुखी नाहीये तुम्हाला, डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही पोस्ट घेऊ शकता याच्यामध्ये. चला मग बघू आणखी पुढचे प्रश्न, जे जे तुम्हाला डाऊट वाटले ते क्लिअर करतो मी लगेच. ओके, म्हणजे तुम्हाला हे सरळ सेवासारखी डायरेक्टली पोस्ट आहे, एक्झाम द्या, पोस्ट घ्या. चला पुढे जाऊया. आणखी जर बघितलं तर याच्यासाठी नो मेन्स, मी परत एकदा सांगतो, याच्यासाठी मेन्स एक्झाम नाही. आलं लक्षात? मग तुम्ही म्हणा सर याच्यासाठी पोस्ट कुठल्या कुठल्या असतात ते सांगा. चला पोस्ट बद्दल समजून घेऊ. याच्यामध्ये जर पोस्टच्या अगोदर सॅलरी समजून घ्या. याच्यामध्ये 1800 ग्रेड पे नुसार याचा जो ग्रेड पे आहे तो 1800 आहे, त्यानुसार म्हणू शकतो याचं जे वेतन जाणार आहे 28,000 ते 32,000 सिटी मॅटर करतील. X city, Y city, Z city, तीन सिटीनुसार यांना कॅटेगराईज केलेलं असते, त्या सिटीनुसार याची सॅलरी जी आहे ती व्हॅरी करणार आहे. सर मी CHSL form भरला पण माझा पेंडिंग मध्ये फॉर्म दाखवतो, तर राजेश्री मॅम यासाठी टेक्निकल जे आहेत तुम्ही मला मेसेज टाका, मी तुम्हाला टेक्निकल टीमचा नंबर देतो, ते तुम्हाला हेल्प करतील राजेश्री मॅम. ओके, चला मग आता तुम्हाला एक समजलं, 28,000 ते 32,000 आपली सॅलरी आहे, फक्त 10वी बेस सॅलरी आहे, नो मेन्स, डायरेक्ट तुम्ही एक्झाम द्या आणि तुम्ही डायरेक्टली सिलेक्शन घेऊ शकता. चला आणखी पुढे जाऊया. मग आणखी काय काय डाऊट्स तुमचे होऊ शकतात ते समजून घेऊ. एज किती पाहिजे बरं? सर्वात मोठा विद्यार्थ्यांना डाऊट्स येतो, सर याच्यासाठी वयोमर्यादा किती आहे? बघा आता काही पोस्ट अशा आहेत की ज्याच्यासाठी 18 ते 25 प्लस मग तुमचं जे रिझर्वेशन असेल, जसं की तुम्हाला माहित असेल SC साठी प्लस 5 वर्ष, मी SC साठी जर बोललो तर प्लस 5 वर्ष जाणार. आणखी अशानुसार मग तुम्हाला नोटिफिकेशन टाकून देतो, तुम्ही ज्या ज्या लिस्टमध्ये बसताल, जसं की हँडिकॅपच्या वेगळ्या रिझर्वेशन, त्यानुसार वेगवेगळे कॅटेगराईज केलेलं आहे. पण नॉर्मली मी जे बोलत आहे 18 ते 25 वर्ष, मग तुम्ही OBC असाल 28, तुम्ही SC ST मध्ये जाणार तर मग 30 वर्ष, म्हणजे अशा प्रकारे ते वाढत वाढत जाणार आहे तुमच्या रिलॅक्सेशन नुसार. आणि काही पोस्ट अशा आहेत त्याच्यासाठी 18 ते 27 वर्ष आहे, प्लस तुमचं जे पण रिझर्वेशन, जे पण तुमची कॅटेगरी आहे कास्टवाली, त्यानुसार ते काय होणार आहे, एक्सटेंड होणार आहे. चालेल, चला पुढे जाऊया. आणखी जर बघितलं तर याच्यामध्ये फॉर्म फी किती भरावा लागेल आम्हाला? एक सांगू, फिमेलसाठी फ्री आहे. जेवढ्या आपण फिमेल आहेत फिमेलसाठी कुठलीही फीज लागत नाही, फ्री फॉर्म भरायचा आहे तुम्हाला फ्री, म्हणजे तुम्ही फ्रीमध्ये फॉर्म भरू शकता. जेवढ्या आपण लेडीज आहेत, फिमेल आहेत, फक्त मेल कॅटेगरीला किती रुपये लागणार आहेत? 100 रुपये. तेही मेल जर SC वाला असला, ST वाला असला, रिझर्वेशन मध्ये गेला तर त्याला सुद्धा इथं कुठलाही फीज देण्याची गरज नाही, त्याचा सुद्धा फॉर्म फिलअप फ्री मध्ये असेल. झालं क्लिअर? म्हणजे आपल्याला इथं असं म्हणू शकतो की जे फीज लागणार आहे 100 रुपये ओपन कॅटेगरीवाल्यांना, आणि जर तुम्ही कॅटेगरी वाईज बसता तर तुम्हाला इथं सुद्धा कुठलीही फीज नाही, SC ST त्यानुसार. ओके, चला मग फॉर्म बद्दल सुद्धा आम्हाला समजलं फीज किती आहे. सर्वात महत्वाचं सर हे सांगा, आम्हाला पोस्ट घ्यायची तर पोस्ट सांगा. मी परत एकदा सांगतो, पोस्ट घेण्या अगोदर हे समजून घ्या. मग तुम्हाला माहित आहे कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे की जो क्लास 1 वाला आहे, क्लास 1 ची जो तयारी करतो, जो म्हणतो सर मी UPSC देतो, जो म्हणतो सर मी CGL देतो, जो म्हणतो सर मी इथं MPSC राज्यसेवाची तयारी करतो, तो सुद्धा विद्यार्थी या एक्झामकडे बघतो. रिझन काय? कॉम्पिटिशन वाढली, पोस्ट मिळत नाही. मग मी तुम्हाला एकच सजेस्ट करेल, जरी सुद्धा ह्या ज्या पोस्ट आहेत ह्या पिओन क्लर्क त्या टाईपच्या आहेत, तरी सुद्धा मी तुम्हाला एक सजेस्ट करेल, अगोदर पोस्ट काढा, स्वतःला जज करा की yes I can crack any of the exam. But त्यासाठी तुम्हाला स्टार्ट करावं लागेल झिरो पासून. झिरो पासून म्हणजे ही जी पोस्ट आहे असं म्हणू शकतो आपण SSC ची सर्वात शेवटची जी पोस्ट आहे ती हीच आहे, ज्याचं नाव आहे Staff Selection Commission Multitasking Staff and Havaldar. Okay, so कुठली कुठली पोस्ट आहे बरं आपल्यासाठी? डाटा एंट्री ऑपरेटर आहे, ऑफिस अटेंडंट आहे, लायब्ररी क्लर्क आहे, कॉम्प्युटर ऑपरेटर आहे, ऑफिस हेल्पर आहे आणि केअरटेकर आहे, स्टोर किपिंग, डिलिव्हरी बॉय आणि हाऊस किपिंग स्टाफ. म्हणजे हे जे आपण बघू शकतो हे सर्वच्या सर्व काय म्हणू शकतो आपण, ह्या पोस्ट आहेत, याचं नाव आहे. मग तुमचं सिलेक्शन याच्यामधून एक होणार आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, आता हे कसं होणार, काय होणार ते सुद्धा डिस्कशन आपण करूया. <clears throat> बघा समजून घेऊ. आणखी याच्या व्यतिरिक्त हवालदार काय म्हणणार आपण, हवालदार जी पोस्ट आहे ती सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहे. ओके, चला पुढे जाऊया. आता याच्यामध्ये सिलेबस काय आहे बरं, मी परत सांगतो. जेवढेही विद्यार्थी सरळ सेवाचा अभ्यास करतात, सेम सरळ सेवाचा अभ्यास तुमच्यासमोर आहे, मी त्याच्यापेक्षाही सोपा आहे. मी एकच म्हणेल, MTS चा सिलेबस तुमच्या सरळ सेवापेक्षाही सोपा आहे. याचं जे गणित येते, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, याचं जे मॅथमॅटिक असते, याचं जे रिझनिंग असते, ओके, तुम्ही जे सरळ सेवा एक्झाम देता त्या लेवलचे तुम्हाला इथं मॅथमॅटिक आणि रिझनिंग नो, इथं बघा हे फक्त क्वालिफाईंग आहे, हे तुम्हाला फायनल मेरिटसाठी काउंट केल्या जाणार नाही. नो निगेटिव्ह मार्किंग, इथं कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही तुमच्या सेक्शन 1 मध्ये. No negative marking, no negative marking, इथं कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला सेक्शन 1 मध्ये पाहायला मिळणार नाही, कारण ते फक्त आणि फक्त क्वालिफाईंग आहे. क्वालिफाईंगचा अर्थ समजते का? म्हणजे फक्त काय, आपला सेक्शन 1 होणार 20 क्वेश्चन, प्रत्येक क्वेश्चनला 3 मार्क, म्हणजे आपला टोटल होणार 60 मार्कसाठी पेपर. सेम रिझनिंग 20 क्वेश्चन, प्रत्येक क्वेश्चनला 3 मार्क, म्हणजे आपण म्हणणार 60 मार्कसाठी. इथं सुद्धा आपल्याला प्रत्येकाला 60-60 मार्क्स आहेत, 120 मार्क्सचा पेपर होणार आणि हा असेल तुमचा क्वालिफाईंग. क्वालिफाईंग म्हणजे बस एवढे एवढे मार्क घ्या तुम्ही पास, म्हणजे फक्त आणि फक्त क्वालिफाईंग आहे. किती मिनिटं दिल्या जातील? 45 मिनिटं दिल्या जातील सेक्शन 1 मध्ये. आता हे सेक्शन 1 मध्ये 45 मिनिटांमध्ये आपल्याला 120 क्वेश्चन्स आहेत, ज्याच्यामधून फक्त आपल्याला सेम स्कोर आणायचा आहे. हा कुठल्याही मेरिट लिस्टसाठी काउंटेबल नाही आणि याच्यामध्ये नो निगेटिव्ह मार्किंग आहे असं म्हणू शकतो आपण. चालेल, पुढे बघा. आता आपण जर सेक्शन 2 बघितला तर सेक्शन 2 हे तुमची मेरिट तुम्हाला पोस्ट देणार आहे. तुम्ही ज्या हातामध्ये पोस्ट घेणार, डझंट मॅटर ती हवालदारीची पोस्ट आहे, डझंट मॅटर ती डाटा एंट्री ऑपरेटरची पोस्ट आहे, ही जी पोस्ट आहे हे 150 मार्क, हे जे तुमचे 150 मार्क्स आहेत, हे 150 मार्क्स तुम्हाला पोस्ट देणारे आहेत. ओके, म्हणजे या 150 मार्क मधून तुमचं मेरिट लिस्ट लागणार आहे. मग हे 150 मार्क मध्ये काय काय असेल? एक इंग्लिश असेल आणि एक तुमचा GK GS असेल. फक्त हे दोन विषय की जे तुम्हाला तुमची पोस्ट काढून देतील असं म्हणू शकतो. कारण आपण म्हणू शकतो मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग जस्ट क्वालिफाईंग आहेत, टाइम तर तेवढाच आहे ना, 45 मिनिटं 45 मिनिटं म्हणजे 90 मिनिटाचा टोटल पेपर आहे आपला. 90 मिनिटाचा हा एकच पेपर आहे तुमचा. असं नाही की आज पेपर दिला त्याच्यानंतर 10 दिवसांनी दुसरा पेपर द्यावा लागेल, तसं नाही. ओके, एकच पेपर आहे 90 मिनिटाचा. ओके, याच्यामध्ये काय सेम 25 क्वेश्चन इंग्लिशचे येतात, प्रत्येक तीन मार्क असतात, म्हणजे टोटल म्हणू शकतो आपण याच्यामध्ये आपल्यासमोर 75 मार्क इंग्लिशला आहेत आणि सेम GK GS ला, ज्याला आपण जर्नल अवेअरनेस म्हणतो, आणि हे जे जर्नल अवेअरनेस आहे इथं सुद्धा सेम 25 क्वेश्चन 3 मार्क पर क्वेश्चन आणि इथं सुद्धा टोटल होणार आहेत 75 मार्क्स. म्हणजे या 150 मार्क्स मधून तुमचं काय लागणार? फायनल कट ऑफ लागणार. झालं क्लिअर इथपर्यंत? पुढे जाऊया आता. आता पुढे जर बघितलं आपण नाही तर इथून आपला कट ऑफ लागणार, इथून मेरिट लिस्ट लागणार, बट याच्या व्यतिरिक्त आपल्याला म्हणायचं आहे याच्यासाठी काही फिजिकल टेस्ट होते का? हा सुद्धा खूप सारा विद्यार्थ्यांचा डाऊट्स असतो, क्वेश्चन असतो की सर काही फिजिकल टेस्ट आहे का याच्यासाठी? तर बघा याच्यामध्ये एकदा की ज्या तुमच्या MTS च्या पोस्ट आहेत, MTS, तिथं आपण काय म्हणणार? No physical. समजून घ्या, ज्या तुम्ही काय करता MTS multi tasking staff, म्हणजे जेवढे मी पोस्ट दाखवल्या तुम्हाला याच्यासाठी कुठलंही फिजिकल देण्याची गरज नाही. तुम्ही पेपर द्या, पास व्हा, डायरेक्ट पोस्ट घ्या. ओके, बट जर बघितलं तर काही पोस्टसाठी फिजिकल आहे, जसं की हवालदार, तुम्हाला माहित असेल ही जी हवालदार पोस्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला फिजिकल लागते. फिजिकलमध्ये काय आहे बघा, काय करावं लागेल आपल्याला की आपली जी हाईट आहे, जर मेल कॅटेगरी असली तर मेल कॅटेगरीची हाईट ऑलमोस्ट आपल्याला माहित असते की अराउंड किती लागत असते. ओके, 157.5 सेंटीमीटर आणि चेस्ट लागेल 81 सेंटीमीटर हे मेलसाठी. आणि फिमेलसाठी चेस्टची नीड नाही आहे, पण इथं हाईट बघा, हाईट लागते आपल्याला 152 सेंटीमीटर आणि इथं वेट काउंट केलं जाते ते म्हणजे 48 सेंटीमीटर. अदरवाईज बाकी क्रायटेरिया आणखी आहे, बट हे फक्त आणि फक्त कोणासाठी आहे? हवालदार पोस्टसाठी आहे. ओके, चला बघा आता याच्यामध्ये आणखी थोडंसं त्या बाकीच्या पोस्ट पण आहेत. सर्वात महत्वाचं तुमच्यासाठी आपण मोफत क्लास चालू करताय युट्यूबला, मोफत फ्री लेक्चर्स. मी परत एकदा सांगतो, 1 जुलै पासून तर तुमची 31 जुलै पर्यंत, 31 जुलै मोफत क्लास, फ्री मोफत क्लास तुम्हाला चालू करत आहे तुमच्यासाठीच. मोफत लेक्चर्स युट्यूबला होतील आणि टायमिंग सुद्धा फिक्स करून घ्या. ऑलरेडी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, मी तुम्हाला बाकीच्या लिंक सुद्धा दिलेल्या आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा. 1 तारखेला संध्याकाळी 6 वाजता 6 PM daily, दररोज संध्याकाळी किती वाजता? 6 वाजता आपण भेटणार आहोत. मग SSC CGL combine graduate level, SSC CHSL combine higher secondary level, त्याच्यानंतर SSC MTS, Ssc cpo, Ssc gd सर्वात मोठी भरती येणार आहे. सर्वात मोठी भरती आहे तुम्हाला माहित आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान Ssc gd सुद्धा येणार आहे. म्हणून तयारीला लागा, फक्त आणि फक्त MPSC सरळ सेवाच्या मागे नका लागू. महाराष्ट्राच्या विद्यार्थ्याला माहित नाहीत म्हणून बाकीच्या राज्यामधले विद्यार्थी आपल्याला दिसतात की आपल्या इथं ते वर्किंग करतात महाराष्ट्रामध्ये, कारण विद्यार्थी महाराष्ट्राचा अवेअरनेस नाही त्याला. टेन्शन घेऊ नका, ही अवेअरनेस आपण G Academy आणि गायत्री अकॅडमीच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना आपण काय करणार आहोत, ही अवेअरनेस आणि मोफत क्लास 1 तारखेपासून तर 31 जुलैपर्यंत फक्त इंग्लिश नाही सर्व विषय तुम्हाला दररोज संध्याकाळी 6 वाजता देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर TCS घेणार का exam? Syllabus yes Neelam ma'am, त्यांनी तसं मेन्शन केलं नाही, बट एक्झॅक्टली तोच सिलेबस आहे तुमचा जसा TCS ने घेतलेला आहे. ओके, ऑलमोस्ट आतापर्यंत TCS घेता आली होती, या मागच्या वर्षी तुम्हाला माहित असेल त्यांनी चेंज पण केलं की आता TCS घेणार नाही, बट सिलेबस तोच आहे. त्यांनी असं फिक्स नाही केलं की तुमची एक्झाम दुसरं कोणी घेणार, सेम तुमचा सिलेबस हा TCS वाला आहे. झाला क्लिअर? आणखी काही डाऊट्स? सर टायपिंग नाही लागत ना या एक्झामला? कोणी विचार मला? Neelam ma'am, no ma'am, Neelam ma'am. कारण बघा याच्यामध्ये तुमची पोस्ट कशी आहे, पोस्ट आहे इथची फाईल तिथं नेऊन देणे, कारण टायपिंग लागते तुम्हाला क्लरिकल, जिथं CHSL म्हणतो आपण, हे एक पिओन टाईप पोस्ट आहे. आणि परत सांगतो, या पोस्टला लाईफ टाईमची पोस्ट मानू नका, 10th base post आहे. ही पोस्ट घेऊन नंतर CHSL चा अभ्यास करा, नंतर CGL चा अभ्यास करा, त्याच्यानंतर क्लास 1 क्लास 2 चा अभ्यास करू शकतो आपण. म्हणून एकच सांगतो की जरी ही पोस्ट 10th base peon type आहे तरी या पोस्ट घेऊन स्वतःची एलिजिबिलिटी चेक करून स्वतःचा तुम्ही करू शकता, स्वतःला सांगून तुम्ही मोठी पोस्टची तयारी सुद्धा करू शकता. चालेल, तुम्ही एक काम करा सर्वांनी, आपण तुमच्यासाठी एक ग्रुप तयार केलेला आहे फ्रीमध्ये, तुम्हाला हे फ्री लेक्चर मिळतात आणि याचा सर्व अपडेट आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, जिथे तुम्ही स्वतः प्रश्न विचारू शकता. हे जेवढेही प्रश्न आहेत तुमचे की सर कॉम्प्युटर ऑपरेटरसाठी काय लागेल, की सर कास्ट सर्टिफिकेट काय लागेल, हे सर्व प्रश्नासाठी आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. हा माझा स्वतः पर्सनल नंबर आहे, कॉल करू नका, फक्त मेसेज करा. ओके, व्हॉट्सअप नंबर आहे 9098138483. ओके, या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही फक्त SSC असा मेसेज टाका, तिथं मी तुम्हाला ऍड करून घेतो आणि सर्व प्रश्न तुम्ही स्वतः मेसेज करू शकता. सर्वांसाठी ओपन टू ऑल हा ग्रुप आहे, फक्त फालतू काही मेसेज नका करू, hi hello good morning no, फक्त एक्झाम रिलेटेड मेसेज करायचा, जो प्रॉब्लेम आहे तो मेसेज करायचा. हा व्हॉट्सअप ग्रुप आहे, याच्यामध्ये जवळपास आपण 400 अराउंड विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. ओके, कारण माझा एकच ध्येय आहे, आमचं एकच ध्येय आहे की महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना सेंट्रल लेवलच्या एक्झाम अबाउट अवेअरनेस क्रिएट करणे. येणाऱ्या सर्व सेंट्रल लेवलच्या एक्झाम तुम्हाला पाहायला मिळतील आणि अगोदर गायत्री अकॅडमी आणि G Academy दोन्ही ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला सिलेबस देण्याचा प्रयत्न करू. Not only English but also all subject I am going to give you, I am going to teach you freely. Okay, so सर्वांनी रेडी राहा, हे मी तुम्हाला करून देणार आहे. तुमचे जे सर्व काही डाऊट्स आहेत ते मी इथं घेणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी this is my personal number, Ganesh Raut sir किंवा G Academy किंवा गायत्री अकॅडमी कुठल्याही नावाने सेव्ह करा आणि मला डायरेक्टली व्हॉट्सअपला मेसेज करा. या ग्रुपला तुम्हाला ऍड करून घेतो, तुमचे सर्व प्रश्नाचं उत्तर विथ नोटिफिकेशन तुम्हाला तिथं प्रोव्हाइड करून देतो. चालेल? So all of you bye, thank you so much everyone. आणि 1 जुलैपासून तयार राहा. मी परत सांगतो, महाराष्ट्रामधूनच नाही तर भारतामधून जेवढे एक्झामिनेशनचे फ्री क्लास घेतले जातात त्याच्यापेक्षा पॉवरफुल क्लास देण्याचा प्रयत्न करेल 100%, I promise you. भेटूया 1 तारखेला संध्याकाळी 6 वाजता. Okay, thank you so much everyone, all the best.